या शुभम, तर तुम्ही जेवढ्या जोरात टाळ्या माझ्यासाठी वाजवल्यात तेवढ्या शुभमसाठी सुद्धा व्हायला हव्यात. येस हो. शुभम हा माझा PN1 बॅचचा म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वीचा विद्यार्थी आणि त्यावेळेस तो खूप छोटा होता, आता तो खूप मोठा झालाय. 2 वर्ष पूर्ण झाली त्याला. आणि आता तो येणाऱ्या 26 सप्टेंबरला मसाला किंग म्हणून दुबईत फार फेमस नाव आहे धनंजय दातार सर. तर धनंजय दातार सर आपल्या चित्रलच्या झेप बिझनेस क्लब, जो आपला मराठी उद्योजकांसाठी आपण एक क्लब चालू केलाय, त्या क्लबमध्ये तर धनंजय दातार सर जे दुबईहून इकडे येणार आहेत एक लेक्चर द्यायला आणि त्या संपूर्ण प्रोग्रामचं सूत्रसंचालन हा मुलगा करणार आहे. आज त्याची ही पहिली रंगीत तालीम आहे की आजपासून असा एकेकाला इथे एक स्टेज देणं, पुढच्या बॅचमध्ये त्याला अजून पुढचे स्टेज देणं आणि अशी हळूहळू हळू त्याच्यातली ग्रीप वाढत जाणं हा त्या पाठीमागचा पर्पज. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज बॅच नंबर 18च्या पदवीदान समारंभामध्ये मी हनुमंत मेमाणे तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, चित्रलचा इतिहास तुम्ही पाहिलाच आहात. चित्रल म्हणजे माणसं घडवायचा कारखाना. चित्रलमध्ये माणूस आला की तो घडलाच पाहिजे हे त्याच्या मागचं बिरुद. तीन बेसिक गोष्टीवर चित्रल ऑपरेट होतं, काम करतं. त्यातली पहिली गोष्ट आहे की देवानं प्रत्येक माणसात पोटेन्शियल दिलंय. असं कोणीच नाही या जगात की ज्याच्याकडं कॅपॅसिटी नाही आहे. फक्त एकच अडचण असते की त्याला त्या पोटेन्शियलची माहिती नसते. आपण असं म्हणतो की प्रत्येक व्यक्ती बॉम्ब असते, त्याची पिन काढण्यासाठी कोणीतरी त्याला भेटावा लागतो आणि चित्रल नेमकं ते काम करतं. तुम्हाला माहिती का, अशी पिन काढायची म्हणजे बऱ्याच वेळा टक्के, टोमणे, अंगावर जाणे, टोचून बोलणे आणि या सगळ्या गोष्टी चित्रल अगदी मनापासून करतो. कोणालाही सोडत नाही, कुणाची सुटका करत नाही त्याच्यामधून. त्यामुळे बऱ्याच मित्रांना कधी कधी आमचं बोलणं लागतं विद्यार्थ्यांना, पण आम्ही पहिल्याच दिवशी सांगतो की असं असेल तरच या, नाहीतर मंडळ आभारी आहे. याचं कारण हे मित्रांनो की जेव्हा तुम्हाला असं विवेकानंदांचं वाक्य आहे की जेव्हा तुमच्यापुढे काही प्रॉब्लेम्स नाही आहेत, किंवा विवेकानंद असं म्हणतात की रफ रोडवरून जेव्हा एखादा ड्रायव्हर बनतो, सेफ याच्यावरून कोणी बनत नाही. म्हणजे आयुष्याचा मार्ग हा खडतरच असला पाहिजे आणि हे त्यांचंच वाक्य आहे. त्यामुळे इथे सुद्धा यांना खडतर मार्गावरून सगळ्यांना नेलंय. आज यांना खूप आनंद झालाय. म्हणजे ते आता मी सांगत होतो दुधाने मॅमला की आज यांचा चेहरा कसा फुललाय मागे, त्याचं कारण हे की जसं 10वीची किंवा 12वीची एक्झाम झाल्यावर कसं आपण म्हणतो वाव सुटलो आता, घरी गेल्यावर कोपऱ्यात दप्तर टाकतो आणि एन्जॉयचा मूड असतो, तसा बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर तो आज मूड आहे. आनंद दोन कारणाने झालाय. पहिलं कारण हे असतं जनरली की काहीतरी अचीव केलं, आपण ठरवलं होतं ते टार्गेट पूर्ण झालं आणि त्या टार्गेटमुळे आनंद होतो, हा एक आनंद असतो. आणि दुसरा आनंद असतो की सुटलो एकदा ह्याच्या कचाट्यातनं, नाहीतर प्रत्येक वेळ आला की तो बोलणार, तो कडक वागणार आणि मग त्याचा तो परिणाम होत असतो. पण मित्रांनो, ह्या बॅचने खूप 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 आनंद दिला. याचं कारण आहे याचं कारण आहे की यंग ब्लड काय असतं, यंग ब्लड काय असतं याचा अनुभव मी घेतला. कारण ह्या बॅचमध्ये जनरली कॉम्बिनेशन असतं, पण ही अशी बॅच होती की वय वर्ष 16 ते वय वर्ष 36-37 मधला सगळा क्राऊड होता, सगळे यंग. त्यामुळे त्यांचे थॉट्स सगळे सगळे असं दणदणीत होतं आणि त्यांची एनर्जी प्रचंड त्या केसमध्ये होती. याच्यामध्ये योगायोगाने ही बॅच संपायच्या आतच त्यातल्या तिघा जणांची कार्याध्यक्षपदी निवड झाली. निखिल तरवडे, नंतर अभिजित आणि किरण अशा तिघांची मतदारसंघाच्या एका विधानसभा मतदारसंघाच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली. त्याचबरोबर एक स्टुडंट निशिकांत मोकाशी की त्याचा त्या कॉलेजमधून सगळ्या मुलांच्यातनं 2 मुलं निवडली गेली पर्सिस्टंटमध्ये ना, या पर्सिस्टंटमध्ये त्याची निवड झाली. म्हणजे प्रत्येकाची एक एक अशी वेगळ्या प्रकारची एक हिस्ट्री घडत गेली. जसा हा क्लास पुढे जात राहिला तसं हे करत गेलो. अजून एक गोष्ट झाली मित्रांनो या क्लासमधून, आणि ते म्हणजे की चित्रलचा एक नियम आहे की प्रत्येक बॅचमध्ये वेगळेपण द्यायचं, प्रत्येक बॅचमध्ये काहीतरी नवीन आणायचं, मागच्यापेक्षा नवीन, मागच्यापेक्षा नवीन. आणि का कोण जाणे ह्या लोकांच्या एवढा मी प्रेमात पडलो की ही बॅच संपावी असं मला वाटणच, म्हणजे आजही आत्ताही वाटेना फ्रँकली स्पीकिंग की ही बॅच नाही संपावं. माहीत नाही, कदाचित हा यंग एनर्जीचा परिणाम असावा असं माझं मत आहे. कारण ह्या बॅचला तब्बल 24 सेशन्स दिले गेले. क्लास 10 सेशनचा असतो, ते 10 सेशन्स नावाला राहिली आणि खूप वेगळे प्रयोग केले गेले वेगळ्या प्रकारे. मग डॉक्टरने आम्हाला खूप मदत केली. डॉक्टर अशोक अगरवालांनी त्यांच्या 8 एकराचं जे त्यांचं हॉटेलपासून लॉजिंग बोर्डिंग प्लस तिथे त्यांचं मंगल कार्यालय, तिथे त्यांनी सगळ्यांची रेसिडन्स सेवा केली. तिथे रेसिडन्स लोक येऊन राहिली आणि तिथे ते प्रॅक्टिस करत होते. वेगवेगळ्या प्रकारचा असा व्हरायटी टाईप ऑफ प्रकारचा वेगवेगळा आम्ही अनुभव ह्या बॅचमधून घेतला. तुमच्यातल्या बऱ्याच पालकांना असे वाटेल की ह्या लोकांच्या तर तसा फार फरक पडलेला दिसत नाही. असं कधीच वाटेल की उमेश पाहिजे तेवढा काय बदललेला नाहीये, कारण आज 27,000 रुपीज फी आहे आणि ती काही छोटी नाही. एक तोळा येत होता I think एक महिन्यापूर्वी ना, आता नाही येत. हां, म्हणजे एक तोळ्या एवढे पैसे आपण जर भरलेत तर तेवढे वर्थ आहेत का? काही जणांना हा प्रश्न पडलेला असेल. काहींचे रिझल्ट्स मात्र तुम्हाला आत्ताच दिसलेले असतील, ते लगेच तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. कसं असतं माहितीये, कंपास असतो ना आपला कंपास, ह्या कंपासची इथं जर आपण एखादी डिग्री बघितली ना तर तिथे एकदम जवळ असते, कारण त्या याच्यामध्येच ती 90 डिग्री एवढ्यातच, 180 डिग्री एवढ्यातच असते. पण ही डिग्रीचं जेव्हा तुम्ही अंतर वाढवत जाता असे पुढे पुढे पुढे, ती डिग्री अशी मोठी होत जाते. तसंच आजपासूनचे 3 वर्षाने, आजपासूनच्या 5 वर्षाने ह्यांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मोठा फरक झालेला जाणवेल. कारण आज जे यांच्यामध्ये त्यांच्या अनकॉन्शियस माइंडला जे प्रोग्रामिंग केलंय ना, ते त्या त्यावेळी त्यांना रिकॉल होणार आहे की नाही, हे आपण करायचं नाही, आपल्याला हे शिकवलंय, आपल्याला इथं हे शिकवलंय. म्हणजे आमच्याकडे एक अजून अफलातून टॉपिक असतो, त्याचं नाव असतं पॉवर नीती. खरं तर त्याचं नाव पवार नीती ठेवायचं होतं, पण पुण्यात राहायचंय म्हटलं तसं बोलू शकत नाही आपण, त्याच्यामुळे त्याचं नाव आहे पॉवर नीती.
ही पॉवर नीती किती पॉवरफुल असावी. म्हणजे आज सकाळी जेव्हा मी इथे गाडी पार्क करत होतो आणि किरण, मी आणि सागर आम्ही चाललो होतो आणि येता तसंच आमचा एक मित्र त्या प्रोग्रामला नव्हता आणि आम्ही चर्चा करतो. किरण म्हटला, सर तुम्ही ज्यावेळेस पॉवर नीती सांगत होता ना, तुम्ही आम्हाला एक एक एक्झाम्पल देत होता इलेक्शनची या बिझनेसची, ऑप्शनल असतं ते दोन्ही. तो म्हणे मी माझ्या पुढच्या 20 वर्षाची त्याच्यात उदाहरणं लिहून ठेवलेत. म्हणजे अजून 20 वर्षाच्या प्रवासात सुद्धा मला कुठे जर काय डोकं वापरायचं झालं तर मी फक्त हे पॉईंट्स इथं आज लिहिलेत की मला कुठे कुठे काय काय करावं लागेल, कुठे कुठे कुठल्या कुठल्या व्ह्यू रचना करावी लागेल, कुठे कोणाला शह द्यावा लागेल, कुठे मी आत्ता ॲडव्हान्समध्ये स्ट्रेंथ विकनेस आयडेंटिफाय केला पाहिजे, समोरच्याची स्ट्रेंथ विकनेस काय तो कसा आयडेंटिफाय केला पाहिजे, मी कसं लवचिकता पाहिजे, माझ्या कार्यपद्धतीत कशी लवचिकता पाहिजे, माझ्या बुद्धिमत्तेत कशी लवचिकता पाहिजे. आणि हे सगळ्या गोष्टी मला ह्या प्रोग्राम्समुळे मिळाल्या 20 वर्षानंतर. I think आता किरणचं वय 22-23 किती आहे किरण? 22 वय. ह्या 22व्या वर्षी जर त्या मुलाच्या ब्रेनमध्ये, त्याच्या अनकॉन्शियस माइंडमध्ये जर हे प्रोग्रामिंग होतं तर 20 वर्षाने म्हणजे 42व्या वर्षापर्यंतची शिदोरी त्याला या प्रोग्राममधून मिळते. मित्रांनो, बऱ्याच वेळा आजकालचा जमाना एक मुलगा एक मुलगी याचा आलाय. आणि जेव्हा एक मुलगा एक मुलगी होती त्याच्यामुळे आणि आपलं बऱ्याच जणांचं स्थलांतर होतं आणि स्थलांतर झालं रे झालं की बऱ्यापैकी आपली नाळ संस्कृतीशी असू देत, सांस्कृतिक असू देत, आजी आजोबाशी असू देत, घरादाराशी असू देत, कळत नकळत तुटत जाते. आणि मग ही मुलं हॉस्टेल आणि आत्ता असलेल्या लेटेस्ट याच्यामुळे कळत नकळत थोडी एकांडी बनत जातात. ह्यांची डेव्हलपमेंटच थोडी एक प्रकारे सिंगल माइंडनी तयार होते ना. त्यांना हक्काचं बाहेरचं भावंड त्यांच्यात, आत्यांच्यात मुलांच्यात, मामांच्या मुलांच्यात, मावशीच्या मुलांच्यात, हे सगळं त्यांना ते वातावरण न मिळाल्यामुळे ह्यांच्यात एक प्रकारचं कळत नकळत, जे आता मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय सिंगल पॅरेंटिंगवर, बऱ्याच जणांची फॅमिलीज मला प्रॉब्लेम घेऊन येतात, सिंगल पॅरेंटिंग ज्यांचा एकच बाळ आहे त्यांना हे प्रॉब्लेम जास्त जाणवतात आणि ह्यांना असं वाटतं की अरे आता काही गरज नाहीये. My dear friend, व्यावहारिक कौशल्य ही सगळ्या प्रकारची असायला हवीत. डिस्कवरी चॅनेलवर मी एक प्रोग्राम पाहिला, जस्ट त्याचं डाउनलोड करता आलं तुम्हालाही करा, मी जस्ट तुम्हाला रेफरन्स क्रिएट करतोय. आणि ते ह्याचं ॲनिमल स्ट्रॅटजी नावाचा हा प्रोग्राम संध्याकाळचा लागतो 5:30-6ला, मी त्यावेळेस तो पाहिला आणि त्याच्यात मी पाहिलं की माकडाचं म्हणजे वानर माकड जे आहे ते त्यांच्या मुलाला 61 प्रकारच्या स्ट्रॅटजीज यूज करतात डेव्हलप करण्यासाठी. आपल्याकडे बाळ किती मोठं झालं तरी आईबाबाबरोबरच राहतं, हा भाग बाजूला, पण एक माकडाचं पिल्लू जे जन्मल्यापासून त्याला ट्रेन करून त्याला स्वतंत्र आयुष्य जगण्यापर्यंत 61 डिफरंट स्ट्रॅटजीज ते माकडं वापरतात. त्यातली एक स्ट्रॅटजी ते दाखवत होते की त्याला पाण्यात बुडवत होते. म्हणजे तो ओढा होता, त्या ओढ्यामध्ये जे पाणी होतं तर त्या मुलाला घेऊन ते बुचकळत होते. आपल्याकडे सुद्धा नवीन बाळ जन्माला आलं, I think doctor त्याला आपण पाण्यात बुडवतो ना, त्याचा त्या आवाज यायला असं काहीतरी आहे सायन्स, मी ऐकलेलं, मला माहिती नाही, तुम्ही जास्त मला चांगलं सांगू शकाल.
म्हणजे एक नॅचरल ॲनिमल माकडासारख्याला 61 स्ट्रॅटजीज यूज करतात. आपणही आईबाप झालो आहोत किंवा काही होणारे आहेत किरण दादा तुमच्यासारखे, कधीतरी आपण हा विचार केला पाहिजे की आपल्या मुलांसाठी 61 स्ट्रॅटजीज नसतील का? त्याला वेगळ्या प्रकारे आपण डेव्हलप करायला नको का? पण आपण याचा विचार सुद्धा करत नाही मित्रांनो. I think that is the माझा नेक्स्ट प्रोग्राम मी आता करतोय की रायझिंग स्टार आम्ही जे लहान मुलांसाठी करतो, आता जशी छोटी आहे आपली, तसं ह्या छोट्यांसाठी, लहान मुलांसाठी आम्ही ऑलरेडी 3 बॅचेस झाल्या. नेक्स्ट प्रोग्राममध्ये मी विचार करतोय की ह्या 61 स्ट्रॅटेजी ते तर डाउनलोड करून ते माकडासाठी काय काय करतात, त्याला पाण्यात बुडवतात. तुमच्यापैकी आता इथे किती जण तरी असतील की ज्यांना पोहता येत नसेल? येस ऑर नो? नक्की येत नसेल, पण ती सुद्धा एक गरज असेल. कारण मला आठवतो एक किस्सा इथे PCMC मध्ये घडलेला. सकाळ सकाळची नाही, रात्रीची वेळ होती आणि एक नवरा, नवीन लग्न झालेलं, 6-7 महिने झालेलं, आणि त्या बायकोला घेऊन त्या पुलावर आला संध्याकाळी 8 वाजता आणि तिला म्हटला की तू डोळे झाक. तिनं डोळे झाकले. तिनं डोळे झाकल्यावर ह्यानं तिला अशी उचलली. त्या थेरगावचा ब्रिज, I think ब्रिजचं मला नाव एक्झॅक्टली आठवेना, PCMC वाल्यांना जास्त छान माहिती असेल, हा दिनेश तुम्हाला. आणि तिला उचलली, तिने बिचारीने नवऱ्यावर विश्वास ठेवून डोळे झाकले, काही नाही, आणि त्यानं त्या पुलावरून तिला खाली सोडली. ती पाण्यात पडली. ह्याला वाटलं मेली, आपण सुटलो, हा निघून गेला. ती कशी बशी, तिला पोहता येत नव्हतं, स्विमिंग येत नव्हतं, तिला तिथे साईडला जे काय झाड वगैरे सापडलं त्या आधाराने ती थांबली. आणि सकाळी जी लोक पहाटे टॉयलेटला गेली ना, तर त्या टॉयलेटला गेलेल्या लोकांना तिने आवाज दिला दादा भाऊ म्हणून, आणि त्यांच्या आधारे ती वर आली आणि मग पोलीस केस झाली आणि मग याचं मोठं व्हिडिओ शूटिंग, चित्रण बित्रण बरंच काय झालं. अजून एक सेकंड इंटरेस्टिंग किस्सा, म्हणजे हा जसा किस्सा स्विमिंगचा देतोय असाच किस्सा सेम त्याच वर्षी घडला, तो घडला महाबळेश्वरमध्ये. महाबळेश्वरमध्ये एकाने असंच नेलं आणि त्या मुलीला वरून खाली ढकललं. तिला ट्रेकिंग येत होतं, ती ट्रेकिंग क्लबची मेंबर होती, भोसरीतली ही मुलगी, आणि ती नंतर ट्रेकिंग करून ती वर आली. खरं तर आपण आपल्या मुलींना ट्रेकिंग या स्विमिंग याचा विचार सुद्धा करत नाही. येस नो? तुम्ही आहात ना माझ्याबरोबर? हॅलो, हा का गुंग झालाय? हा सरपंच आहे आहे आहात ना? हा, म्हणजे मला सांगायचं काय की छोटे छोटे दोन उदाहरण द्यायचं कारण की त्या ॲनिमल स्ट्रॅटजी ज्यावेळेस मी तो डिस्कवरी चॅनलवर प्रोग्राम्स पाहिला तर मला जाणवलं की यार आपल्या मुलांना आपण हे सगळं करायला पाहिजे. आपण आपल्या मुलांसाठी एक डेव्हलपमेंटची एक स्टेजच बनवली पाहिजे. जशी व्यावहारिक कौशल्य तुम्हाला मला शिकवली जात नाहीत, जी व्यावहारिक कौशल्य अमेरिकेमध्ये 5वी 6वी 7वीच्या मुलाला शिकवली जातात. इतक्या लहान वयात त्या मुलाला विश्वास निर्माण कसा करायचा शिकवलं जातं, इतक्या लहान वयात त्या मुलाला लिडरशिप शिकवली जाते, इतक्या लहान वयात त्या मुलाला फायनान्स मॅनेजमेंट शिकवलं जातं. आपल्याकडे फायनान्स म्हणजे BCom, MCom आणि CA शिकवलं जातं किंवा फायनान्स आपला तिथनं पुढे चालू होतो, तो फायनान्स नाहीये.
कारण पैशाचे नियमच तुम्हाला मला माहिती नाही, ते त्यांना इतक्या लहानपणी शिकवलं जातं. कारण या जगातल्या म्हणजे आपण किती मागे आहोत याचा जर विचार केला, मग आपण म्हणतो आमची संस्कृती शिकवते, आपण संस्कृतीची बी नाळ तोडलेली आहे. आपण म्हणतो की आमचं कॉलेज शिकवेल, कॉलेज आपलं मेकाल्याने तयार केलंय, त्यामुळे सगळे अशा प्रकारचेच तयार होत आहेत. तिथं लीडर तयारच होत नाही, सगळेजण जे तयार होतात ते कारकून तयार होत आहेत. आता सिस्टीम बदलते, हा प्लस पॉईंट आहे आपल्याकडचा. त्यामुळे हा एक चित्रलचा पुढचा प्रोग्राम मी डिझाईन करतोय की ज्याच्यामधून मुलांसाठी, तुमच्यासाठी नाही, तुमच्या मुलांना घेऊन त्यांना या सगळ्यातनं घेऊन जायचं. फक्त ते डेटा घ्यायचं, तुम्हाला कोणाला मिळालं तरी मला द्या, मी तुम्हाला जस्ट डिटेल्स त्याचे दिलेत. सेकंड एक महत्वपूर्ण गोष्ट करतोय आणि ती म्हणजे चित्रलचे या व्यासपीठावर मला काही प्रोग्राम्स तुम्हाला सांगायचे, ते म्हणजे धीरूभाई अंबानींनी असं सांगितलं की माणसाच्या आयुष्यात 5 गोष्टी यायला पाहिजेत. तो किती हुशार आहे, तो किती चांगले मार्क्स आहेत, तो किती स्कॉलर आहे, याचा आयुष्याची यशाशी कसलंही देणं घेणं नाहीये, कसलंच देणं घेणं नाही. तुमच्यापैकी कितीतरी जणांनी रिच डॅड पुअर डॅड पुस्तक वाचलं असेल. रॉबर्ट कियोसाकीचं हे पुस्तक आहे. रॉबर्ट कियोसाकीला 2 बाप असतात, एक बाप असतो गरीब बाप आणि एक बाप असतो तो श्रीमंत बाप. जो गरीब बाप असतो तो त्याला सांगतो तू शाळेत जा, चांगली मार्क्स मिळव, बस. शाळेत जा, चांगली मार्क्स मिळव, चांगलं यश मिळव. शाळेत जा, चांगली मार्क्स मिळव, ट्युशनला जा, चांगली मार्क्स मिळव. जो श्रीमंत बाप असतो तो म्हणतो अभ्यास बिलकुल करू नकोस. कारण तो एक वाक्य सांगतो, तो म्हणतो मी इतक्या वेळा बँकेत गेलो, तुम्ही सुद्धा सगळेजण बँकेत कधी ना कधी गेलात, बँकेतल्या मॅनेजरने आजपर्यंत तुम्हाला कधी विचारलंय तुम्हाला 10वीला किती टक्के मार्क्स मिळालेत आणि तुम्हाला 12वीला किती टक्के मार्क्स मिळालेत आणि तुम्ही ग्रॅज्युएशनला काय केलंय? नो, ते विचारतच नाही. ह्या व्यावहारिक जगताचं नॉलेज आपण मुलांना द्यायला हवंय, कारण ही जर व्यावहारिकता नसेल तर उद्याच्या जगात त्याची व्हॅल्यू झिरो होते. आणि सगळ्यात जास्त हे काम आयांनी केलं पाहिजे स्पेशली. का? कारण मुलं सगळ्यात जास्त वेळ तुमच्याकडे असतात. बाबा हा बाहेर असतो, बाबा बाहेरचं जगाचे सगळे व्यवहार पाहत असतो, त्यामुळे आई ह्या पहिल्या ट्रेन व्हायला पाहिजेत. आणि ह्या आई ट्रेन होण्यासाठी एक मोठा धाडसी उपक्रम करतोय, जसं तनिष्का आता करताय आणि योगायोगाने 50% रिझर्वेशन आलंय, त्यामुळे लोकांचा तर नजर सुद्धा बदलायला सुरुवात झाली आहे. आणि त्याच्यामुळे 50,000 लेडीजसाठी एक ठरवतो की नाही ह्या सगळ्या लेडीजला आपण ट्रेन करायचं, जसं आता बचत गट, तनिष्का गट असं करतायत, तर वेगवेगळे जे अपकमिंग लोक आहेत, अपकमिंग जे मुलं आहेत, त्या मुलांना ट्रेनिंग देणं, त्यांना ही व्यावहारिक कौशल्य त्यांच्या लाईफमध्ये आणणं, हा त्याच्या मागचा एक प्रमुख उद्देश. तिसरा, धीरूभाईंच्या पाचही गोष्टी सांगतो आणि मग पुढे जातो. अजून माझ्याकडे 5 मिनिटं शिल्लक आहेत, काळजी करू नका तुमच्याशी बोलायला. आणि तो म्हणजे धीरूभाई अंबानी जे त्यांच्याकडे रिलायन्सचं जे सिलेक्शन होतं, रिलायन्सचे जे कन्सल्टंट आहेत, जे सीबीआयचे कन्सल्टंट आहेत, त्यांच्याकडून मी ग्राफोलॉजी नावाचा कोर्स केला, जो आमचा काल सकाळी चालू झाला पुण्यामध्ये. की हा कोर्स ज्या व्यक्तीकडून शिकलो ती व्यक्ती रिलायन्सची कन्सल्टंट, ती व्यक्ती सीबीआयची कन्सल्टंट आहे. ग्राफोलॉजी ह्या सायन्स, हस्ताक्षरावरून माणूस ओळखायचा. तर तो सांगतो की म्हणजे त्यांनी सांगितलं की रिलायन्समध्ये सिलेक्शन होतं ना, अकॅडमिक एक्सलन्स बरोबर त्याच्यात धाडशीपणा किती नाही पहिला चेक केला जातो.
आज दुर्दैव आपलं, आपण मुलाला बाहेर गेल्यावर खेळायला गेला तर त्याला पडू देत नाही. ए लागलं का, लागलं का, रक्त वाया जाऊ द्यायचं नाही, त्याला माती खाऊ देत नाही. एक क्लास वन ऑफिसर आहेत पुण्यामध्ये, आत्ता पोस्टिंग असले, त्यांचं एक वाक्य आहे की मुलांना लहानपणीच माती खाऊ द्यात, कारण उद्या जर त्याच्या आयुष्यात कधी माती खायची वेळ आली, जे माती हा शब्दशः अर्थ घेऊ नका मातीचा, तर त्याने लहानपणी खाल्ल्यामुळे त्याला ते इझिली सहज त्याला ते डायजेस्ट होईल. त्याला घडू द्यात, त्याला पडू द्यात, त्याला आपटू द्यात, का त्याच्याशिवाय तो ट्रेन होणार नाही. धीरूभाई अंबानी म्हणतात की आम्ही फक्त 5 प्रकारे माणसांच्याकडे जातो आणि 5 प्रकारच्या क्वालिटी ज्या माणसात आहे त्या लोकांना आम्ही सिलेक्ट करतो. बिझनेस महाराजा नावाचं पुस्तक आहे, ज्या पुस्तकातला मी तुम्हाला आता रेफरन्स क्रिएट करतोय. त्यांचं पहिलं वाक्य होतं की तुम्हाला लोकांशी ना छान बोलता आलं पाहिजे, तुम्हाला इफेक्टिव्ह कम्युनिकेट करता आलं पाहिजे. आता इफेक्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे नेमकं काय, तर तुमच्या भावना समोरच्या व्यक्तीपर्यंत योग्य शब्दात आणि कमी वेळात तुम्हाला पोहोचवता आलं पाहिजे. ते तुम्हाला कितपत येते, नंबर 1. नंबर 2, तुम्हाला माणसं ओळखता आली पाहिजेत. दुर्दैव मित्रांनो, माणसं ओळखायची असेल तर तुम्हाला पब्लिकशी कॉन्टॅक्ट ठेवावा लागतो, तरच लोक, जेवढ्या लोकांच्या संपर्कात तुम्ही याल तेवढी लोकच तुम्हाला कळतात, अदरवाईज तुम्हाला मला लोक कळत नाहीत. तुम्ही हा शब्द ऐकलाय, दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं, ऐकलंय? हे का घडतं याचा कधी विचार केला? दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं म्हणजे याचा अर्थ काय? हे घडतं कसं? याचं कारण सिंपल आहे की जेव्हा तुम्ही लोकांशी बोलता, सायन्सने असं सांगितलं की जेव्हा तुम्ही लोकांशी बोलता तेव्हा तुमच्या ब्रेनमधल्या 15 ते 20% सेल्स ॲक्टिव्हेट होतात. आता मी तुमच्याशी बोलतोय तर माझ्या ब्रेनमधल्या बोलण्यासाठी 15 ते 20% ब्रेन सेल ॲक्टिव्हेट होतात आणि म्हणून त्या 15 ते 20% ज्या सेल्स ॲक्टिव्हेट झाल्या त्या ब्रेनमधल्या, तेवढ्यावरून आपण त्या माणसाबद्दलचं आपलं मत व्यक्त करतो आणि नंतर आपल्याला कळतं की अरे अरे याने फसवलं की आपल्याला अपेक्षित नव्हतं, कारण त्याच्या ब्रेनमध्ये काय चाललंय हे कळण्यासाठी कुठलाच मार्ग नाहीये. या जगात 3 प्रकारच्या गोष्टी असतात मित्रांनो, जी इन्फॉर्मेशन तुमच्याकडे आणि माझ्याकडे येते. त्यातलं पहिलं वाक्य असतं I know I know, I know I know म्हणजे काय? इंग्लिश ही भाषा आहे हे मला माहिती आहे, हा झाला पहिला I know. आणि इंग्लिश मला बोलता येते हा झाला मला दुसरा I know. I know I know, मला माहिती आहे कम्युनिकेशन महत्वाचं आहे हे मला माहिती आहे सोमा, आणि त्याच्याबरोबर मला ते बोलता येणं गरजेचं आहे किंवा मला बोलता येतं छानपैकी हे सुद्धा मला माहिती आहे. फर्स्ट झालं I know I know. Second येतं I know but I don't know. I know but I don't know. 3 प्रकारची इन्फॉर्मेशन तुमच्या माझ्या ब्रेनमध्ये 3 प्रकारे स्टोअर्ड होते. I know I don't know म्हणजे, बट I don't know म्हणजे काय, की डार्निश नावाची एक लँग्वेज आहे ही मला माहिती आहे, डार्निश नावाची लँग्वेज आहे ही मला माहिती आहे, पण ती कशी बोलतात, ती कुठे वापरतात, त्याचं हँडरायटिंग काय आहे, ह्याच्याबद्दलची मला काही माहिती नाही आहे. I know I know. Second I know but I don't know. Third जे येतं ना ते फार इंटरेस्टिंग असतं, ते म्हणजे